आज दुसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये अनेक दिग्गजांचे भविष्यउत्कृष्ट सुरक्षित इलेक्ट्रॉनिक यंत्रामध्ये कैद होणार. जगातील सर्वात मोठ्या लोकतंत्राचा महोत्सव सध्या सुरू आहे. या महोत्सवाचा पहिला चरण म्हणजे पहिला मतदान हे झालेलं असून येणाऱ्या 26 तारखेला आता दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. याकरिता आता प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. कालचा दिवस शेवटचा असल्यानं अनेकांनी आपली ताकद दाखवत अनेक जागांवर रॅली आणि सभा करत बुधवार हा दिवस गाजवलेला आहे. यामध्ये प्रमुख आघाडीवर असलेल्या चारही नेत्यांनी म्हणजेच विद्यमान खासदार शिवसेनेचे प्रतापराव जाधव, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, अपक्ष उमेदवार संदीप शेळके, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी आपली ताकद दाखवली आहे. विद्यमान आमदार संजय कुटे यांनी प्रतापराव जाधव यांची धुरा सांभाळत गावामध्ये मोटरसायकल रॅली काढत संपूर्ण गाव दणाणून सोडला. तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी सुद्धा गजानन महाराजांचं दर्शन घेऊन हजारो समर्थकांसह शेवटची सभा करून समारोप केला. नरेंद्र खेडेकर यांनी सुद्धा आपल्या समर्थकांच्या सहकार्यानं वाजत गाजत मोटार रॅली काढत आपली ताकद दाखवली. मागील 6 महिन्यापासून संपूर्ण जिल्हा पिंजून काढत जिल्ह्यात अनेक मतदारांना आपल्या बाजूनं करत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी सुद्धा आपल्या समर्थकांसह रॅली काढून आपली ताकद दाखवली. दिनांक 26/4/2024 रोजी बुलढाणा जिल्ह्याकरिता मतदान होणार असून या मतदानामध्ये जनता आपल्या मताचा उपयोग करत आपल्या आवडीचा योग्य असा उमेदवार निवडण्याच्या तयारीत आहे. सध्या तरी 3 वेळा खासदार असलेले विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांची बाजू बळकट दिसत असली तरी सुद्धा इतर उमेदवार खूप कमी फरकानेच मागे पुढे चालत आहेत. त्यांची ही चांगलीच कसून तयारी चालू आहे. या सर्व घडामोडींमध्ये काही उमेदवारांकडून आदर्श आचारसंहितेचा भंग देखील केला गेलेला आहे. ते कोण हेही नंतर जरूर पाहू. आज सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ सुरू असून कोणत्याही प्रकारच्या प्रलोभन आणि अपप्रचाराला बळी न पडता जनतेने लोकशाही बळकट करण्याकरता आपलं अमूल्य मत योग्य उमेदवाराला देऊन मजबूत असा हिंदुस्थान घडवावा अशी विनंती आम्ही आमच्या News24 Satpudaकडून वृत्तवाहिनीकडून सर्व मतदार बंधू भगिनींना करतोय. आणि येत्या 4 जूनला संपूर्ण देशाचं काय चित्र राहील, मतमोजणीचा आपल्या भागातील निर्णय पाहण्याकरिता आपल्या News24 Satpuda वृत्तवाहिनीला सोबत जुळून रहा. News24 Satpuda करिता संपादक अमर तायडे, बुलढाणा.